आपण उपस्थित सगळे पालक, विद्यार्थी, शिक्षक सगळ्यांना माझा नमस्कार. हल्लीच्या काळामध्ये मार्गदर्शन करणं हे तसं काही फार मोठं चॅलेंजिंग नाही आहे, कारण प्रत्येक वेळेला असं दिसून येतं की विद्यार्थी ॲडमिशन घ्यायच्या अगोदर वेबसाईट्स पाहतात, त्याच्यानंतर जे काही सामाजिक माध्यमं आहेत त्याच्यावरती भेट देतात, फेसबुकसारखं आहे, इंस्टाग्रामसारखं आहे, त्यांच्या जी परिचयाची जे मित्रमंडळी आहेत, नातेवाईक आहेत त्यांना कन्सल्ट करतात. तर त्याच्यामध्ये मी फक्त एक ॲड करीन की तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये जाणार आहात त्या क्षेत्रामधली एक चांगली व्यक्ती की जे अनुभवी आहे त्याला पण एक कन्सल्ट करत जा. नाहीतर मग काय होतं की एखादी विद्यार्थी सायन्स घेतो आणि मग सांगतो नाही मला तशी काही आवड नव्हती, पण माझ्या शेजारी काकू होत्या त्यासारख्या मागे लागल्यामुळे मी सायन्स घेतलं. तर असं फक्त होऊ नये किंवा माझा एखादा मित्र होता त्यांनी आर्ट्स घेतलं म्हणून मी घेतलं, मला खरं ते घ्यायचं नव्हतं, वायफाय घरचा बंद पडला होता तर त्यामुळे मग काहीतरी इमर्जन्सी काहीतरी क्लिक झालं आणि म्हणून मग मी काहीतरी एक शाखा निवडली. फक्त तसं करू नका. आत्ताच्या काळामध्ये तुम्हाला माहिती मिळवण्यासाठी प्रचंड साधनं आहेत, लोक उपलब्ध आहेत. आजच्यासारखे कार्यक्रम आज आयोजित केले जातात, त्या सगळ्याचा तुम्ही वापर करा आणि त्या संबंधित शिक्षक आणि त्यांचे जे कोणी एक्सपर्ट्स असतील त्यांना तुम्ही निश्चित कन्सल्ट करा. आता बऱ्याच वेळेला असंही विचारलं जातं की आम्ही हा एक विषय घेतोय, उदाहरणार्थ इतिहास घेतोय, असं मला कुठच्या तरी एका कार्यक्रमामध्ये एका पालकाने विचारलं होतं की इतिहासाला पुढे स्कोप आहे का? आता एक साधा दरवेळेला असणारा हा प्रश्न आहे की स्कोप आहे का? आता मला अजूनपर्यंत ह्या शब्दाचा अर्थ काही कळला नाही 41 वर्ष या क्षेत्रामध्ये काढल्यानंतर सुद्धा, की स्कोप म्हणजे काय म्हणायचं आहे. मग मी त्या विद्यार्थ्याला सांगितलं की तुला इतिहास शिकायचा आहे का तुला इतिहास घडवायचा आहे, तू ते निश्चित कर. आणि जर का तुला इतिहास घडवायचा असेल तर तुझी जी आई आत्ता विचारते स्कोप आहे का, हे 2 मिनिटात बाजूला पडेल. कारण आज स्कोप कोण निर्माण करणार हो, तो कोर्स नाही करणार हो. त्याच्याबरोबरची तुझी जे लगान आहे, तुझ्याबरोबरची त्याची मेहनत आहे, त्याच्याबरोबर तुझी जी जिद्द आहे, तो स्कोप निर्माण करणार आहे. तर त्यामुळे कुठचाही विषय असून दे, आज स्कोप आहे का हा डोक्यातला पहिला प्रश्न काढून टाका. हे सर्वस्वी तुमच्यावरती अवलंबून आहे, त्याचं सक्सेस काय आहे ते. म्हणजे जसं आपण GPSमध्ये एखादं ठिकाण टाकतो आणि तो GPS आपल्याला मार्ग दाखवतो, पण ठिकाण तुम्ही टाकता.
तसं आज मला काय करायचंय करिअरमध्ये ते ठिकाण मला निवडायचं आहे. तुमच्या मेंदूचा GPS, तुमची मेहनत हा तुम्हाला मार्ग तिथपर्यंत निश्चित घेऊन जाईल. त्याची तुम्हाला काळजी करायचं कारण नाही. मार्ग कुठचाही आज निवडा. अतिशय तुम्ही जर का पारंपरिक जर का कोर्सेस बघितले पूर्वीचे तर ते पारंपरिक कोर्सेस पण आत्ता आहेत. आज कितीतरी मॉडर्न कोर्सेस आज निघालेले आहेत. अगदी एखाद्या व्यक्तीला जर वाटलं की नाही आपली आवड डान्समध्ये आहे तर तो आज डान्समध्ये सुद्धा आज बॅचलर्स डिग्री करू शकतो, पोस्ट ग्रॅज्युएशन करू शकतो, PhD करू शकतो, की जे पूर्वी पारंपरिक ह्याच्यामध्ये हे नव्हतं. तर त्यामुळे आज भरपूर उपलब्ध कोर्सेस आहेत. व्यवस्थित तऱ्हेने त्याचं वाचन करा, तुम्हाला काय करायचं आहे ते मुळात ठरवा, योग्य व्यक्तीला तुम्ही कन्सल्ट करा. फक्त ह्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की जसं जोशी सरांनी 11वीबद्दल सांगितलं, मी जास्तीत जास्त तुम्हाला जे 12वीतून FYला जाणारे विद्यार्थी आहेत किंवा पालक आहेत किंवा काही तुमच्या परिचयातील लोक आहेत, तर त्यांना ही जी काही NEP ही जो आता तुम्ही जे वाचत असाल नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, की जी मोदी साहेबांनी त्याच्यावरती बरंच लोकांना सांगून ती पुढे आणली, अतिशय सुंदर ती पॉलिसी आहे NEP 2020. आणि ती पॉलिसी आज आपल्याकडे सगळीकडे आज राबवण्यात आलेली आहे. पहिलीला सुद्धा आजपासून ती राबवली, ऑलरेडी FYला, SYला, TY ती राबवलेली आहे. आणि त्याच्यामध्ये कितीतरी स्कोप आहे पुढे जाण्यासाठी. तुम्हाला जे आवडेल ते चॉईस करण्याचा तुम्हाला संधी आहे. तर त्यामुळे तुम्ही ज्या कॉलेजमध्ये जाल तिथे ते NEP आहे का त्याच्याबद्दलची माहिती मिळवा. दुसरी गोष्ट, आता बऱ्याच ठिकाणी तुम्हाला दिसतंय की ऑटोनॉमी असा शब्द तुम्ही प्रत्येक कॉलेजच्या पुढे आता ब्रॅकेटमध्ये बघितला असेल की ऑटोनॉमी हे कॉलेज आहे आणि ऑटोनॉमी आहे. म्हणजे आता मी स्वतः चेअरमन 2 बोर्डाचा मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये आहे. ऑटोनॉमी हा खूप फायदेशीर भाग आहे. फक्त तिथे फी थोडीशी जास्ती असते, पण एज्युकेशनल लोन हे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये तिथे उपलब्ध आहे. तेव्हा ऑटोनॉमस कॉलेजेसमध्ये सुद्धा ॲडमिशन घ्यायला मागे पुढे बघू नका. असं काही तो बागुलबुवा नाही आहे NEP मधला की ते ऑटोनॉमस आहे म्हणजे बापरे आता आपल्याला काही झेपणारातलं नाही आहे, ते काही शिवधनुष्य नाही आहे. ऑटोनॉमी असेल. आणि आत्ता तर हल्लीच्या काळामध्ये एक नवीन कन्सेप्ट तुम्ही बघितला असेल, वाचला असेल की ज्याला कौशल्य आधारित अभ्यासक्रम म्हणतात. आपले जे मंत्री महोदय आहेत आत्ता तर त्यांनी इव्हन ते आता IIT मध्ये सुद्धा कौशल्य आधारित अभ्यासक्रम आणले. त्यामुळे हे कौशल्य आधारित अभ्यासक्रम आता त्याच्या वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीज निघत आहेत. आज मुंबईमध्येच 2 युनिव्हर्सिटी आहेत, स्किल युनिव्हर्सिटी, 5 जवळजवळ गव्हर्नमेंटकडे प्रपोजल्स आत्ता पाईपलाईनमध्ये आहेत.
तर त्यामुळे तोही एक ऑप्शन तुम्हाला स्किल युनिव्हर्सिटीचा निवडू शकतो. कारण होतं कसं की शेवटी मी ग्रॅज्युएट झालो, 11वी झालो, 10वी झालो, 12वी झालो, पण पुढे काय, नोकरी काहीच मिळत नाही. MBA विद्यार्थी आज घरी बसून आहे, जॉब नाही, तो स्वतःचा व्यवसाय चालू करू शकत नाही. मग अशा वेळेला हे जर का कौशल्य आधारित काही जर उपक्रम तुम्ही जर का जॉईन झालात तर त्याच्यामुळे तुम्हाला भरपूर पुढे फायदा मिळेल. बोलण्यासारखं बरंच आहे, मान्यवर आपल्याकडे आलेले आहेत, त्यांचंही मार्गदर्शन आपल्याला घ्यायचं आहे. तर त्यामुळे माझे दोन शब्द मी इथे थांबवतो. मला आज इथे बोलण्याची संधी मिळाली त्यामुळे मी आयोजकांचे धन्यवाद मानतो. तुम्हाला जर